बघा कसं आहे का, एक धरस तर एक पळतो या. कसं पाण्यात लपा लागल्यात बघा, काय घावल तिथं लपते ती. आता पावसाळा संपला या आणि अजून ओढ्याला थोडं पाणी आहे आणि ही शेताकडेलाच ओढा आहे. ह्या इथं हे बघा, ही ऊस ही सगळी शेती आहे आणि त्याच्याकडेलाच ओढा आहे. पाऊस होता त्यावेळेला वड्याला लय पाणी होतं, आता थोडंसं पाणी कमी आलंय आणि त्यामुळं आता ही दगडाखाली का नाही सगळं खेकडंच आहे, ते खेकडं सापडायला लागले आता. आता डोंगराखंडच असा वडा वाहत येतोय इकडं आणि इकडं खाली जाऊन का नाही गावापासून नदीला मिळतो या. डोंगर काय इथनं लांब नाही काय नाही, थोड्याच अंतरावर आहे. अशी दगड उचलली का नाही ह्याच्या खाली खेकडं का नाही उचलला दगड की पळते ती. हो काय हे का ते खुरपा, हो काय असं का नाही खुरप्याने हे नांग धराय, असं खेकडं धरायला लागतात, नाहीतर हे जे मोठं मोठं नांग असतात का नाही हे चावते ती, म्हणून हे असं खुरप्यानं दाबायचं आणि मग हे करायचं. हे कसा पळतोय बघा पाण्यात, हे का अशी दगडाखाली बारीक मोठी बारीक मोठी khekda आहे. हे काय मला दगडाखालचं जास्त धरायचं होत नाही, एक दोन तीनच मी धरल्यात. आता मुलांनी सगळं का नाही अशी बुट्टी भरून धरल्या ती खेकडं, त्यांचं त्यांनी दगडाखाली खुरप्यानं का नाही हे करून धरत्या ती खेकडं. हे बघा हे बारीक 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 किती मास आहे ती, पाण्याबरोबर वरण खाली येते, वरण येत्या खाली जाते ती. बघा कसं चाललंय ते, एवढं पोरांनी खेकडं धरले ते, अजून जिवंतच आहे, पळा लागल्यात बघा कसं आहे का, एक धरस तर एक पळतो या.
ते अशी का नाही सगळी अशी नांगी काढून घ्यायची. ते असं टोपानं का नाही असलं पाक काढून घ्यायचं तेव्हा, आणि हे जे का नाही हे असं पाक काढायचं.
मोठा khekda असला का नाही असं मोठं मोठं नांग असतात बघा. हे बघा, हे हे बघा किती नांग मोठं मोठं आहे. असं ही खेकडं का नाही सगळं स्वच्छ करून घ्यायचं. हे कसं धुवून पांढरं फेक निघालं तर बघा.
खेकड्याचं नांग का नाही सगळं पाट्यावर चिचून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून का नाही हे वाटून घ्यायचं, म्हणजे लवकर बारीक होतंय. आता ही बघा नांग वाटल्यात का नाही, हे असं पाट्यावर सगळं नांग वाटून घ्यायचं आणि आता हे चाळणीत काढून घ्यायचं. आता ह्याच्यावर ठेवायचं हे आणि थोडं थोडं पाणी घालून का नाही असं हे सगळं कालवून घ्यायचं. म्हणजे ह्याचा अर्क खाली उतरतोय आणि जी कठीण त्याचं टरपाल असते का नाही पाठी ते वर चाळणीत राहतंय चोथा. हो का हे सगळा चोथा हो का हे त्या नांग्यातला तिथं खाली ही पाण्यात हो का हे पाण्यात उतार. आता आपण खेकड्याचं कालवण करतोय का नाही, त्याला आपण मटण चिकनचं कालवण करतोय असा मसाला जास्त घालायचा नाही, कारण खेकड्याची कढी ही फुटल्यासारखी असते. आपला चहा कसा फुटतोय का नाही दूध नासलं की, तर तशी कढी खेकड्याची फुटलेली चव लागत्या. जास्त मसाला घातला की अजिबात खेकड्याच्या कालवणाला चव लागत नाही आणि त्या कढीचा काही उपयोग पण होत नाही. मग कढी फुटलेली दिसत नाही, सगळा मसालाच दिसतो. म्हणून थोडाच मसाला घालायचा. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, आल्याचा एक तुकडा, हे वाळलेलं खोबरं थोडं घेतलं आणि थोडी कोथिंबीर. ह्याला जास्त सौदा काय घालायचाच नाही. असा बघा मसाला पाट्यावर वाटून घ्यायचा हे का सगळा. लई पण बारीक करायचं ना, जरा जरा भरड भरडच ठेवायचं. फोडणीसाठी खेकड्याच्या का नाही एक पळी तेल टाकलं या. आता हे तेल गरम झालंय, हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट ह्यात टाकायचं. आता ही पाट्यावर वाटलेला मसाला, त्याला चांगला अंगचं तेल सुटेपर्यंत हे मसाला भाजून घ्यायचा. हे काही अंगचं तेल कसं सुटलंय मसाल्याला. आता ही खेकड्याचा चेचून काढलेला अर्क ही ह्यात वतायचा. आता थोडंसं पाणी वतायचं ह्यात. तुम्हाला जर असं घट किंवा पातळ पाहिजे असलं तर तुम्ही त्यात पाणी थोडं कमी जास्त करा. आणि ज्या वेळेला खेकड्याच्या कालवणाला उकळी येते का नाही त्यावेळेला तुम्ही ते पोटाने खेकड्याचं नांग टाकायचं. थंड ह्याच्यात टाकायचं नाही, त्याची चव बदलत्या. म्हणून खाळ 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 त्याला रशाला उकळी आली की मग टाकायचं सगळं. आता हे बघा ह्याला उकळी यायला लागल्या.
आणि ही कढी फुटल्यावानी व्हायला लागल्या बघा, हे का ह्यो काय अशाला उकळी आली की ही कढी फुटायला लागते. आणि घट्ट लई कालवण मिळून येतं या, म्हणूनच ह्याला जास्त मसाला घालायचा नाही, नाहीतर ह्या खेकड्याची फुटलेल्या कडीची चव काय राहत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी कशी या लागल्या बघा. आता ह्याच्यात चांगली खळखळून उकळी आल्या, आपण ह्याच्यात आता नांगण ते खेकड्याचे पोटं सोडायचे. आता दोन चार उकळी येस तर गद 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 ह्याला शिजून द्यायचं, म्हणजे आतपर्यंत नांग पोट शिजते. चांगले याला गदगद उकळी येऊन द्यायची, शिजत या. आता ही कालवण केलं आणि तुम्ही झाकून कुठं तर दुसरं काय तर करचेला तर हे उत्तू जातं या आणि हे सगळं त्याच्यावरचा कट बीट निघून जाईल, म्हणून का नाही ह्याला झाकायचं नाही, असं शिजून द्यायचं. आता हे बघा कसं कालवण शिजलं या. ह्याला काय लई वेळ लागत नाही, एक दहा ते पंधरा मिनिटात ही खेकडं पोट सगळी शिजते. आता हे काय नांग व्यवस्थित शिजल्यात, बारीक मोठं. आता कधी तर आपल्याला कणकणी येत्या, खोकला किंवा घसा खवखवतो या, सर्दी होत्या, तर अशी कढी खेकड्याची केली का नाही आणि रात्रीचं गरम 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 झोपायच्या अगोदर एक वाटी कोमट पेली का नाही तर सकाळपर्यंत अगदी फ्रेश वाटतं या, तरतरपणा येतोय, सर्दी पण गायब होत्या आणि कणकणी तर जाणवतच. आमची आई आजी असे आम्ही शिका लागलं, सर्दी आली का नाही तर म्हणायची जरा वड्यातनं खेकडं धरून आणतो आणि संध्याकाळी कढी करून देतो ऊन ऊन, आणि खरंच ते अंगी लागायचं आणि त्याचा का नाही आमच्यावर असर पडायचा, उपयोग होतच होता. आमची सर्दी पण आणि कणकणी माहीतच व्हायची नाही. हे करून बघा तुम्ही. आता एखाद्या वेळेला आपण कमी जास्त काय तर खाल्लं की आपल्याला संडास चालू होतो या, पोटात कळ येत्या. तर आता ही खेकड्याची कढी केली का नाही, हे जास्त चटणी घालायची नाही. कसं आपण सूप करून पितो का नाही, असं खेकड्याची कढी करून प्यायची. बघा पोटातली पण कळ कमी होत्या आणि संडास पण आपला थांबतो या. आता हे बघितलं का कट पण कसा आलाय, आहे का? ही गरम भाकरी बरोबर चांगलं तर लागतंय सोडा, पण रात्रीची शिळी भाकरी असली का नाही, सकाळी रात्री भाकरी केलेले सकाळी शिळी भाकरी आणि गरम गरम खेकड्याचा जर रसा तुम्ही खाल्ला तर एक भाकरी ऐवजी दोन भाकरी खाचीला आणि म्हणचीला सारखं चार दिवसाला चार दिवसाला करून खावावं असं वाटतंय. बघा तुम्ही करून खाऊन कसं वाटतंय. हे उतरून ठेवायचं आहे का नाही.
ह्याच्यात हे नांग भा भाजत टाकायचं. हे आता हे पोरासनी नांग. आता तुम्ही म्हणशीला काकू तीनच नांग कसं भाजत टाकलायसा, घरात एवढं मोठं कुटुंब आहे. तर ही रेसिपी करेपर्यंत पोरांनी ह्याच्यातलं माझ्या पाठोपाठ किती काढून नेल्यात आणि भाजून खाल्ल्यात काय सांगायचं. आणि तीनच मोठं ठेवले ते ह्याच्यात दाखवायला <laughs> म्हणून ही भाजत टाकले. आता हे बघा नांग भाजले ते चांगलं आरात कसं आहेत का.